मला त्यांनी त्या एक गोष्ट सांगितली होती की तू आहे ना, तू त्या फ्रेममध्ये अडकणारा अभिनेता नाही आहेस. कारण काही म्हणजे आनंद पैशाने विकत घेता येत नाही, पण आनंदासाठी काही गोष्टी पैशाने विकत घेता येतात हे मात्र नक्की आहे. त्यात निळू भाऊंबरोबर मी त्या फ्रेममध्ये, तर माझ्यासाठी ती खूप मोमेंट्स आहेत. मराठीत रोमॅन्टिक स्टार आहे, तसे बायोपिक स्टार आहे, तसं मी सिक्वल स्टार आहे.
हां, सिक्वेल स्टार आहे.
हां तर एकदा तृप्तीने मला एक गोष्ट सांगितली होती की स्वतःसाठी खर्च करायला लाजू नको.
नमस्कार, Mitramhane Limelite मध्ये सगळ्यांचं स्वागत. मी प्रणिता आणि आता आपल्यासोबत आहेत अभिनेते Siddharth Jadhav. कारण तसंच आहे, त्यांचा नवीन सिनेमा येतो Ye Re Ye Re Paisa तीन. तर आपण डिरेक्टली सुरुवातच करूयात की Ye Re Ye Re Paisa दोन हजार अठरा सतराच्या दरम्यान आला आणि एका सिनेमाचा हा तिसरा भाग येतोय. तर एक अभिनेता म्हणून की की- किती मोठी गोष्ट आहे की ते ते कॅरेक्टर आहे तेच पुढे कॅरी फॉरवर्ड होत आहे किंवा त्या कॅरेक्टरमध्ये काय काय बदल झालेत, काय सांगाल ओव्हरऑल?
नाही बघ, Ye Re Ye Re Paisa one दोन हजार अठराला आला होता आणि पाच जानेवारी दोन हजार अठराला आला होता. म्हणजे Ye Re Ye Re Paisa one आणि Ye Re Ye Re Paisa तीन याच्यात काही साम्य नाही आहे. म्हणजे रा त्यातल्यात जास्त काय आम्ही ॲक्टर आणि कलाकारांची कलाकारांचे कॅरेक्टरची नावं, पण Ye Re Ye Re Paisa वनची स्टोरी वेगळी होती, Ye Re Ye Re Paisa तीनची स्टोरी वेगळी आहे. फक्त कॉमन फॅक्टर काय, अण्णा अण्णा म्हणजे मला वाटतं की संजय नार्वेकर सर हे एक दोन तीन तिन्ही पार्टमध्ये होते, पण तरीही Ye Re Ye Re Paisa one आणि Ye Re Ye Re Paisa टूमध्ये ना ती कुठे ती स्टोरी पुढे कॅरी फॉरवर्ड झाली होती.
हां, संजय नार्वेकर.
कारण मग अण्णा साऊथ आफ्रिकेला जातो आणि मग सेकंड पार्टमध्ये अण्णा साऊथ आफ्रिकेतून परत येतो.
हां परत येतो.
पण आत्ता Ye Re Ye Re Paisa तीन ही खूप वेगळ्याच कॅरेक्टरची गोष्ट. म्हणजे माझ्याबद्दल म्हणशील तर पहिल्या पार्टमध्ये मी जो सन्नी होता तो असा व्यायाम करणारा, तिकीट ब्लॅक करणारा, बबलीच्या प्रचंड प्रेमात होता. पण आत्ताचा सन्नी आहे ना हा खूप ह्याचं म्हणजे आमचं म्हणजे माझ्याबरोबर संजय नार्वेकर सर, तेजस्विनी पंडित, उमेश कामत, त्याच्यानंतर नागेश भोसले सर, जयंत वाडकर सर, वनिता खरात, विशाखा सुभेदार, आनंद निगळे सर, बापरे गँग आहे, मीरा जगन्नाथ, त्याच्यानंतर विजय आनंद सर, ती गँग गँग आहे.
हम्म. हम्म.
आणि प्रत्येकाची कॅरेक्टर खूप वेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये माझं माझं जास्त बबलीबरोबर खूप कनेक्शन होतं, पण इथे मी जास्त जयंत वाडकर सर आणि वनिता खरात यांच्याबरोबर, म्हणजे प्रत्येकाच्या अशा त्या स्टोरी आहेत.
बरोबर आहे.
पण हे तू बरोबर बोलली की तिसरा पार्ट आहे ना खूप मो खूप मोठी गोष्ट आहे कलाकार म्हणून मला पण खूप बरं वाटतं.
हम्म.
कारण मी असं गमतीने म्हणतो ना की मराठीत रोमॅन्टिक स्टार आहे, तसे बायोपिक स्टार आहे, तसं मी सिक्वल स्टार आहे.
हां, असं सिक्वेल स्टार आहे.
हां, म्हणजे जत्रा टू अनाऊन्स झाला आहे किंवा हे साडेमाडे तीन टू येतोय किंवा हुप्पाऊया टू अनाऊन्स झाला आहे, Ye Re Ye Re Paisa three आहे.
हो, साडेमाडे तीन पण. हां,
तर मला वाटतं की
मग तू ज्याच्यात काम करतोय त्याच्या सिक्वेल येतात.
नाही, उलट मी असं म्हणेन की ज्या सिनेमांनी लोकांचं भरभरून मनोरंजन केलं आधी, ते सिनेमे आणखीन पार्टमध्ये येतात आणि मला कुठेतरी त्यात प्लेस व्हायला मिळतं आहे.
अच्छा.
सो प्रत्येक कलाकाराला आनंद, प्रत्येक कलाकाराची आनंदाची गोष्ट आहे. अमय दादा म्हणजे ए व्ही के प्रोडक्शन असतील किंवा संजय जाधव सर मेन, की ते फर्स्ट फर्स्ट पार्टमध्ये ते ते first part first part direct करतात, आता ते थर्ड पार्ट डिरेक्ट करतात.
बरोबर. हां,
सो मला असं वाटतं की मी, उमेश दादा, तेजस्विनी पंडित आणि संजू दादा, म्हणजे आमच्यासाठी पुन्हा एकदा कमबॅक आहे Ye Re Ye Re Paisa थ्रीमध्ये.
मी सनी जगदाळे, गावी काम करायचं नव्हतं म्हणून मुंबईला आलो.
माझ्या ईशाचं फक्त तीस किलो वजन कमी कर. महिन्याला तुला मी एक करोड रुपये देईन.
ओके. दोन हजार अठरामध्ये Ye Re Ye Re पैसा आले तेव्हा म्हणजे तुम्ही सगळेच एक कुठे एस्टॅब्लिश होत होतात, म्हणजे मध्ये एवढी सात आठ वर्ष गेली आणि तुझे चांगले चांगले सिनेमे आले, तू सस्टेन झालास खूप चांगल्या पद्धतीने, लोकांनी तू जे काही करतो ते स्वीकारलं, त्याला प्रेम दिलं. तर हे सस्टेन करणं इंडस्ट्रीमध्ये किती सोपं आहे किंवा किती अवघड आहे?
नाही, तसं नाही. हे माझं पंचवीसावं वर्ष आहे आणि मी ते खूप एन्जॉय करतोय. दोन हजारला करिअर सुरू झालं होतं. दोन हजारपासून दोन हजार पंचवीसपर्यंत खूप चढउतार पाहिलेत. पण मी नेहमी म्हणजे मी अगोदरच्या इंटरव्ह्यूमध्ये खूप वेळा बोललो की ना मी मी किती चांगला ॲक्टर मला माहीत नाही, पण मी खूप नशीबवान ॲक्टर आहे की Marathi इंडस्ट्री ज्या ज्या गोष्टी ॲप्रिशिएट झाल्या खूप खूप, त्यात मी कुठेतरी छोटा मोठा रोलमध्ये आहे. म्हणजे मी जेव्हा इंडस्ट्रीत आलो होतो तेव्हा म्हणजे चालू होती कामं छोटी मोठी छोटी मोठी, म्हणजे अगबायरेचा पहिला सिनेमा, मग जत्रा असेल, मग केदार सरांचे सगळे सिनेमे ज्यात केदार सरांनी मला प्लेस केला, मग महेश मांजरेकर सर आले, महेश मांजरेकर सरांनी विनोदाबरोबर वेगवेगळ्या गोष्टी प्लेस केल्या, म्हणजे उस्मान पारकर असेल, लालबाग परळ असेल, शिक्षणाच्या ह्याचं असेल, दे धक्का, कुटुंब, म्हणजे केदार सरांनी तो जत्रानंतर मग माझा नवरा तुझी बायको आहे किंवा इरादा पक्कासारखे सिनेमे, बकुळा नामदेव घोटाळे.
हो.
तर मला असं वाटतं की पंचवीस वर्षाचंच ते सस्टेन करणं आहे कलाकार म्हणून. पण मी माझ्या करिअरमध्ये आपलं काम मिळतं, आपलं संधी मिळते, हीच गोष्ट जास्त अंडरलाईन केली की यांच्यावर काम करायला मिळतं. म्हणजे गाव तसं चांगलं नाव होता सिनेमा महेश टिळेकर सरांचा, तो सिनेमा मी याच्यासाठी केला होता की मला स्वर्गीय निळू भाऊंबरोबर काम करायला मिळेल, कारण ज्यांना आपण एवढं इतकी वर्ष पाहतोय आणि स्वर्गीय निळू भाऊंनी पण खूप छान पद्धतीने ॲप्रिशिएट केलं होतं. म्हणजे त्याची गंमत आहे, मी महेश टिळेकर सरांना सांगितलेलं आहे की असं निळू भाऊंबरोबर माझा सीन आहे का, त्यावेळी गोष्टीमध्ये नाही आहे, असं होईल का की फक्त निळू भाऊ आणि मी. मग त्यांनी ना एक सीन सुरुवातीला एक त्यांना एक वाटसरू भेटतो, त्यात निळू भाऊंबरोबर मी त्या फ्रेममध्ये, तर माझ्यासाठी ती खूप मुवमेंट्स आहेत.
ओके.
त्या पंचवीस वर्षात मी हे मुवमेंट्स खूप जमा करण्याचा प्रयत्न केला. सो म्हणजे संजय जाधव सरांच्या फिल्ममध्ये काम करणं म्हणजे स्टायलाइज फिल्म यार, ते त्यांच्या हिरोला हिरोईनला कडक प्रेझेंट करतात. तर मग हा सन्नी म्हणजे पार्ट वनमधला सन्नी तू पाहिलं असशील की ना, तो ट्रॅफिकमध्ये त्या ट्रकवर चढून आपल्या गर्लफ्रेंडला प्रपोज करतो.
बसवरून. हां.
भाई हे हे फिल्मी आहे, हे रिअल लाईफमध्ये फटकावतील हो तर खाली बोलतील, पण हे असे अशा गोष्टी करायला मिळाल्या. Ye Re Re Paisa तीन मध्ये तर ह्या सन्नीला सरांनी खूप वेगळ्या पद्धतीने वापरले आणि ते अठरा तारखेपासून तुम्हाला बघायला मिळणार.
पाच करोड पाच करोड पाच करोड पाच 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 पाच.
पाच करोड.
एक मिनिट, ही चीटिंग आहे.
जसा अभिनेता म्हणून एक प्रवास होता Ye Re Ye Re Paisa to Ye Re Ye Re Paisa तीन पर्यंतचा, तसा तसा तुमच्या कॅरेक्टरचाही तो एक प्रवास होता किंवा तेही ते कसं बदललं जसं तुम्ही बदललात किंवा ते पुढे नेण्यासाठी ते डेव्हलप करण्यासाठी काय काय नेमकं केलं?
हे बघ, Ye Re Ye Re Paisa one तर जे काही कौतुक असेल माझ्या कामाचं, किंवा तीन जे काही कौतुक होईल, जे काही झा जे काही कौतुक होईल, जर काही कौतुक नाही झालं तर ते सगळं माझ्यावर आहे, पण कौतुक झालं तर त्याला एकमेव माणूस कारणीभूत आहे, तो म्हणजे संजय जाधव, डिरेक्टर, रायटर, मित्र, सगळंच. कारण ये रे पैसा तीनमध्ये म्हणजे आमची पहिली आमचं वर्कशॉप झालं होतं, वनसाठी झालं, तीनसाठी झालं. तर पहिल्या दिवशी संजय दादांनी आम्हाला एक मिटिंग घेऊन सांगितलं, वर्कशॉप होतं संजय, प्रत्येक सिनेमाचं होतं की विनोदी सिनेमा असेल म्हणून काही वाहवत जाण्यापेक्षा अप टू the point जाऊ.
वर्कशॉप झालं होतं सगळ्यांचं.
म्हणजे अण्णा तुझी शाळा कुठली रे, हे पहिल्या पार्टमध्ये त्या वर्कशॉपमध्ये तयार झालेली गोष्ट आहे. कुठली शाळा रे?
ओके.
सेंट जोसेफ विद्यालय. सरांनी सहज केलं. मग तुझी कुठली? मी शिवडी शाळा क्रमांक तीन. म्हणजे ते ते तिथून त्या त्या वर्कशॉपमधून डेव्हलप झालं, म्हणजे लिहिलं होतं तरी. तसं तीनसाठी संजू दादांनी एक मिटिंग घेतली होती सगळ्या कलाकारांना, आणि तेव्हा असंच म्हणाले होते की जेव्हा दोन हजार सतराला आपण सुरू केलं तेव्हा मी कुठेतरी शोधत होतो काम किंवा कधी आपण धडपडत होतो, पण दोन हजार पंचवीसला जेव्हा आपण ही सिनेमा हा करतोय सुरू, तेव्हा मी कुठेतरी छान काम करतोय. ते सिने पंडित प्रोड्यूस करते काही काही सिनेमे, अंक उमेश दादाचे नाटक चालू आहे किंवा विशाखा सुभेदार प्रोड्युसर झाली वगैरे ना, जरा थोडं आपण अपग्रेड झालो आहे. पण ये रे पैसा वनमध्ये एक गोष्ट होती जी माझ्या प्रेक्षकांना खूप आवडली, ती म्हणजे कॅरेक्टरचा इनोसन्स. तर तो इनोसन्स आपण नको घालूया, ती भूक ठेवूया. मला वाटतं हे सगळं कॅरेक्टर सांभाळण्यासाठी, त्या बरुकुम त्या कॅरेक्टरला येण्यासाठी संजय जाधव सरांचा खूप मोठा हातभार आहे. त्यांना काय नाही, त्यांना काय विचार की मग बबली अशी का वागते, मग संजय दादा सगळं सांगायचे, मग सन्नी असं का वागतो, संजय दादा असं सांगायचे, मग हा शॉट कुठे लागणार आहे. तर मला वाटतं त्यांच्या डोक्यात ती गोष्ट होती, त्यांनी प्रॉपर वर्क केलं होतं आणि ती गोष्ट ॲक्टर म्हणून आणि कॅरेक्टर म्हणून मला खूप फायद्याची ठरली. अण्णा तुझी शाळा कुठली रे?
सेंट जोसेफ विद्यालय.
कुठले?
सेंट जोसेफ विद्यालय आज त्याचं मी अल्युमिनियम आहे. हा.
आता तुझं कॅरेक्टर आहे ते स्टोरीला कसं कॉन्ट्रीब्यूट करते? म्हणजे मल्टीस्टार जरी असली ना तरी सुद्धा संजय जाधवचं एक असं आहे की प्रत्येक कॅरेक्टर खूप चांगल्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करतं स्टोरीला. तर आता काय नवीन आहे किंवा बबली आणि सनीचा तो ट्रॅक आहेच आहे का, किंवा आता वेगळे पण काय आहे?
नाही, मी गोष्टच वेगळी आहे ना, गोष्ट वनची नाही आहे, त्यामुळे ते असं पहिल्या पार्टलाच पुढे घेतलंच नाही आहे. ही कॅरेक्टर्स आहेत, यांच्या आयुष्यात पाच करोडच्या गोंधळामुळे काय गोंधळ उडेल ते सांगण्याचा प्रयत्न केला. आता बबली माझ्यावर आहे का आदित्य माझ्यावर आहे का अण्णा माझ्यावर आहे, हे तुम्हाला सगळ्यांना अठरा जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. पण ही गोष्ट खूप ट्रिकी आहे. म्हणजे तुम्हाला एवढे ॲक्टर्स आहेत तर प्रत्येकाचा ट्रॅक आहे तो, आणि ते सेंटर आहे ते पाच करोड, ते पाच करोडची बॅग जे काय असेल ते. तर मला वाटतं की वेगळेपण म्हणण्यापेक्षा एंटरटेनमेंट मसाला त्यात आहे, थोडी स्टाईल आहे संजय जाधव आणि खूप छान पद्धतीने प्रेझेंट केलेला सिनेमा आहे.
पैसा पाच करोड, पाच करोड.
पाच करोड. पाच पाच
बस, इथेच गडबड झाली.
म्हणजे आता थोडा वेगळा प्रश्न की तू खूप ग्रासरूट लेवलमधून आलेला आहेस, खूप वेगवेगळ्या पद्धतीने काम करून आलेला आहेस, तर पैसा ही अशी गोष्ट आहे ना की सिच्युएशन वाईज खूप काही शिकवून जाते. आणि म्हणजे हा सिनेमा मोस्टली पाच करोड आणि याला सला धरून आहे, की अशी तुझ्या आयुष्यात सिच्युएशन आली आहे का की त्याच्या पैसा या अनुभवाने की तुझं अप्रोचच बदलला आहे कम्प्लिटली, किंवा तुला खूप काहीतरी शिकवून गेलंय पूर्ण तुझ्या ओव्हरऑल आयुष्याच्या प्रवासातच?
नाही, असं नाही. प- म्हणजे यार तसं पहिले तर मी झोपडपट्टीतला पोरगा आहे, माझे बाबाच कमवायचे, त्यामुळे आम्ही सगळे, मी तर एकदम असा म्हणजे खूपच परिस्थितीचं भान नसणारा पोरगा होतो. दादा माझा डॉक्टर, तो चांगला आहे, बहीण बहीण माझी वकील आहे, ती पण चांगली आहे. मी मी बी ए ग्रॅज्युएट आहे, पण मला ते सिच्युएशनचं हे नव्हतं ना, तर पप्पांकडे मी नेहमी हट्ट करायचो की की यार त्यांच्याकडे आपल्याकडे काय नाही, यांच्याकडे आपल्याकडे काय नाही, त्यांच्याकडे हे आहे वगैरे. पण पप्पा मला एक गोष्ट नेहमी सांगायची, तू बाप होशील तेव्हा तुला कळेल. तर मला असं वाटतं की ते आपल्या मुलाची इच्छा पूर्ण करण्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर कोणी असं म्हणत असेल ना नाही नाही पैसे महत्त्वाचे नाही, तसं काही नसतं.
नाही नाही.
कारण काही म्हणजे आनंद पैशाने विकत घेता येत नाही, पण आनंदासाठी काही गोष्टी पैशाने विकत घेता येतात हे मात्र नक्की आहे. म्हणजे मला सायकल पाहिजे, मी खूप वेळा सांगितलं की सर की मला, आणि मी जेवलो नव्हतो खूप दिवस, दोन तीन दिवस जेवलो नव्हतो, तर पप्पांनी कुठून तरी ती सेकंड हँड सायकल मला आणून दिली होती आणि मग ते पण ते ते पण तसेच उपाशी राहिले होते वगैरे, माझ्या भावाने मला सांगितलं. सो मला वाटतं की अशा काही गोष्टी आहेत बऱ्याचशा ज्या मी मला एक तर खूप पैसे नाही पण मला ना तृप्ती नाही. माझ्या बायकोने एक गोष्ट सांगितली होती, मी ना नेहमी जायचो ना, आत्ता नाही पण आपण मॉल बिलमध्ये गेलो ना की एखादं काही आवडलं तर लगेच ना आपण प्राईस टॅग बघतो, किती आहे, अरे बापरे चल तर दुसरं, असं होतं आपलं आणि व्हायचं ते. तर एकदा तृप्तीने मला एक गोष्ट सांगितली होती की स्वतःसाठी खर्च करायला लाजू नको.
हम्म.
ही गोष्ट स्वतःसाठी आहे ना. पूर्वी समजा एक्स अमाऊंट असेल तुझ्याकडे असेल, आता तू त्या अमाऊंटपर्यंत पोहोचलास तर घे, स्वतःसाठी घे. तर हा अप्रोच माझा एक की मी स्वतः म्हणजे मला मला गॉगल, हॅट, शूज, मला शूज खूप आवडतात मला. तर मग मी कुठेही गेलो तरी माझे म्हणजे आता मला जवळजवळ ती म्हणाली की आता आपण एक गोडाऊन टाकू शूजचं, एवढे शूज घेतलेले, पण मला आवडते ती गोष्ट. मला सर्वात जास्त त्या पैशाची किंमत आयुष्यभर कळलेली आहे, पण कोविड नंतर कालच एका प्रश्नाचं उत्तर दिलं होतं की येस, आरोग्यासाठी ज्या पद्धतीने आपण दोन वर्ष घरी राहिलो होतो, ज्या पद्धतीने लोक आजारी पडत होते, ज्या पद्धतीने आजारपणातून बाहेर येण्यासाठी लोकांना पैसे हवे होते, तर पैसे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि कोविडमुळे ते जास्त कळलं मला.
पण बॅक टू सिनेमा, म्हणजे तू पंचवीस वर्ष गेले काम करतोयस, तर भूमिका निवडण्यासाठीची ना एक सुरुवातीला एक जी थॉट प्रोसेस असते ती नंतर बदलत कशी गेली आत्ता Ye Re Ye Re Paisa तीन पर्यंत?
काही नाही, भूमिका निवड निवड काय नाही, कोणीतरी आपल्या सिनेमा तुला सिनेमात घेतोय खुश, कारण ते परत आहे ना किती वेळा बोललं ते दिसणं कसं आहे आपलं, कसे दिसतं काय, कुठे ऍक्टर ह्या लेवलचं होतं ना सगळं, तर ह्याला कोण काम दिलं ह्या लेवलचं, उभा रे आ बाई.
<laughs>
त्यामुळे अशी भूमिका निवडणं होतं. उलट आनंद हा होता की काम करायला मिळतंय.
पण नंतर तेच म्हटल्याप्रमाणे मी जी जी लोकं माझ्या आयुष्यात आली त्या प्रत्येकाचं नाव घेतो मी. म्हणजे जयवंत भालेकर ह्या माझ्या मित्राने मला देवेंद्र प्रेम सरांकडे घेऊन गेला म्हणून मला नाटक मिळालं, तुमचा मुलगा करतो काय, तुमचा मुलगा करतो काय. देवेंद्र प्रेम सरांमुळे मला पॅडीची ओळख झाली. पॅडी मला केदार सरांकडे घेऊन गेला. महेंद्र कदम सर, विकास कदम, ही सगळी गँग, अंकुश दादा, भरत सर, ही गँग मिळाली. मग तिथून पुढे मग केदार सरांच्या पिक्चरमध्ये काम करायला लागलो. मग केदार सरांच्या पिक्चरमध्ये मी त्या गमतीने म्हणायचो ना, प्रियदर्शन यांच्याकडे जर राजपाल यादव असेल तर केदार सरांकडे राजपाल जाधव आहे, कारण सरांच्या प्रत्येक सिनेमात असायचो मी. मग त्यांनी बकुळा नामदेवसारखा सिनेमा दिला, तर ती काय माझी चॉईस नव्हती ना, आपलं काम करायला मिळतंय भाई, मोटर रोल, हिरोईन बिरोईन, सोनाली कुलकर्णी या लेवलला आपण मग आपण काम करत जातो. मग इरादा पक्का. मग तोपर्यंत कुठेतरी महेश सर आयुष्यात आले. मग त्यांनी तो तो विनोद पकडला चेहऱ्यातला, पण ते म्हणाले यार त्याच्या पलीकडे काम करतो दाद्या तू.
हम्म.
मग दे धक्का दिलाय, मग लालबाग परळ दिलाय, बापरे. म्हणजे ते, आणि मला महेश सरांचं हे पण खूप म्हणजे मला खूप छान वाटतं जेव्हा ते त्यांच्या कुठल्या तरी पॉडकास्टमध्ये ना ॲज अ ॲक्टर माझं कौतुक करतात, मला खूप छान वाटतं गं.
शिवाजीराजे.
कुठे ते त्यांना विचारलं की ही इथे कोण बघता तुम्ही, तर ते बोलले Siddharth Jadhav. तर मला कसं असतं, माझा फोर्टे आहे विनोद आणि तो लोकांना आवडतो, ते करणारच आहे. पण ती इमेज जी आहे, जी जी फ्रेम आहे ती म्हणजे दे आपले महेश सरांसारखे डिरेक्टर, ती ब्रेक त्याने मला कॉन्फिडन्स दिला तो, म्हणजे तू कॉमेडी तर करशीलच पण हे पण कमाल करतो, वेगळं पण कमाल करतो तो. आणि मग मग महेश सर आहे, महेश सरांमुळे सगळे लोक मिळतच गेली. माझा संजय जाधव, उमेश कामत, त्यानंतर तेजस्विनी पंडित असतील, रितेश देशमुख सर, आपले प्रसाद कांबळी, अरे मी किती लोकांची नावं घेऊ यार.
हो हो.
त्यानंतर आपले आदित्य सरपोतदार, हे प्रत्येक वेळेला काय काय अमय वाघ आपला प्लेच करत असतो मला. आणि मला असं वाटतं की त्यांच्यामुळे ना भूमिका मिळत गेल्या आणि त्यांच्यामुळे भूमिकेचा अभ्यासही वाढत गेला. आता म्हणजे आत्ता आता थांबायचं नाही पर्यंत शिवराज वायचळ, म्हणजे आता थांबायचं नाही या सिनेमाने मला मी काय म्हणू, त्याने एवढ्या गोष्टी दिल्या यार. गोष्ट म्हणजे कॅरेक्टर, मग शिवराजला शिवराज शिवराज माझं डिस्कशन कोण पाहिजे, मारुती का मारुती कदम का Siddharth Jadhav, नाही मारुती कदम, मग मारुती कदम. मला वाटतं की ह्या दिग्दर्शकांचं खूप हातभार आहे. क्षितिज पटवर्धन या मित्रांनी, समीर विद्वंस कॅरेक्टरचं हे कॅरेक्टर म्हणजे धुरळामधला जे आपला हनुमंत आहे तो असं काय आहे, त्याची थॉट प्रोसेस काय, माझं काय म्हणजे मला टी वाय नंतर ना मी लॉ केलं आहे, पण मी एफ टी आयसाठी ट्राय केलं आहे, मी ललित कलासाठी ट्राय करत होतो की ना काहीतरी आपण शिकूया आणखीन बारकावे, पण मला ते माझं काय मला ते नाहीच माझं क मला आलं नाही किंवा मला मिळालंच नाही. पण ह्या सगळ्या लोकांमुळे ना त्या गोष्टी कळल्या, कॅरेक्टरचा अभ्यास कळला, बारकावे कळले, मॅनेरिझम कळले, गोष्टी गोष्टी कळल्या. म्हणजे कधी कधी महेश सर बोलतात ना, छोटे छोटे गोष्टी पकडायच्या, तर ते करण्याचा प्रयत्न करतो. तो बोलतो जे काही डेव्हलपमेंट होत आहेत कॅरेक्टर म्हणून किंवा ॲक्टर म्हणून ते त्या त्या लोकांचं आहे. मला काम करायला आवडतं. मला अजूनही खरं सांगतो, मला अजूनही लेन्स कळत नाही, काय फ्रेम लागली कळत नाही. एक एक किस्सा सांगेन मी, खूप वेळा सांगितलंय. लालबाग परळच्या वेळेला ना ते करण करण पटेल वाटतं सर, त्यांनी इथं मेन रोल केला आहे आणि मी त्यांच्यावर असतो ना, तर ते रेड्डी ना रेड्डी नावाचे कॅमेरामॅन होते, त्यांना नेहमी सांगायचे क्या क्या लेन्स लगा, ओके सेव्हन्टी फाय या ओके कोणचा आहे हंड्रेड, असं ते त्यांचे. मला कळायचं नाही की हंड्रेड लेन्स काय सेव्हन्टी फाय. ते एके दिवशी काहीतरी मी असं होतो आणि मी रेड्डी आमचे मित्र, त्यांना रेड्डी कुठली फ्रेम, बोलो हंड्रेड, बोलो या या ओके. तर ते मॉनिटर महेश सरांनी पाहिलं आणि महेश सरांनी मला बोलवलं, काय विचारलंस तू? नाही सर असंच आपलं ते. मला त्यांनी ते एक गोष्ट सांगितली होती की तू आहे ना, तू त्या फ्रेममध्ये अडकणारा अभिनेता नाही आहेस. म्हणजे कधी काय होतं, एवढी फ्रेम असते, हात नका बाहेर काढून, नाही तो तिकडे हात जातो असं आपल्याला सांगतात. मग मी कॉन्शियस होतो की आता मला हात नाही बाहेर काढायचा, माझा लोचा काय, मला ते सांगू नका, तुम्ही तुमच्या फ्रेम करा. मग मला महेश सर तेव्हा म्हणाले होते की त्याचा विचार नको करू, तू चांगलं काम कर, तो आणखीन वाईट फ्रेम लावेल, तू त्याच्याबरोबर करायला गेला असता तू. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना माझं जे काही शिक्षण आहे ते इथे राहून ह्या ह्या सगळ्या मान्यवर दिग्दर्शकांच्या हाताखाली काम करूनच कॅरेक्टरचं डेव्हलप. खूप मोठं उत्तर झालं, पण ते एकात एक आहे म्हणून असं झालं.
या सिनेमातला टेकअवे काय होता? कारण म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये खूप चांगले चांगले सिनेमे आलेत तुझे आणि लोकांना खूप चांगलं दिसतंय. म्हणजे विनोद हा झालाच, पण तू जसं म्हणला की तो एक टिपिकल हे तोडून सुद्धा लोक छान पद्धतीने ऍक्सेप्ट करतात.
या सिनेमातलं टेकअवे मी तुला सांगू म्हणजे दोन हजार
आणि आणि एक की मल्टी स्टार सिनेमाच, म्हणजे मला खूप दिवसापासून विचारायचं होतं, मल्टी स्टार सिनेमाच म्हणजे असं काही आहे का की शक्यतो तेच सिनेमे निवडायचे, किंवा तुझ्या तुझ्याकडे जे तू जे करतो ते बऱ्यापैकी मल्टी स्टार सिनेम्यातूनच दिसतोय आम्हाला सध्या तरी.
नाही बघ, टेकअवे पहिलं उत्तर टेकअवे हेच आहे की नॉस्टॅल्जिया आहे एकतर आम्ही, कारण दोन हजार सतराला जी ओजी टीम होती आमची, मी उमेशदा आणि संजय सर आणि तेजस्विनी, आम्ही पुन्हा एकदा पार्ट थ्रीमध्ये होतोय. अजून टेकअवे असं आहे की जेव्हा दोन पार्ट वन आला होता तेव्हा कुठेतरी शोधत होतो काम, त्याच्यानंतर तो रिलीज झाला, मग सिम्बा आला, मग धुरळा आला आणि मग परत आपण सुरू झालो, तोपर्यंत काम शोधत होतो. तर यातला टेकअवे हाच आहे की ना ती पॉझिटिव्हिटी थर्ड, म्हणजे मी अजूनही दोन हजार सतरापासून अजूनही त्या एनर्जीने काम करतोय की निर्मात्यांना दिग्दर्शकांना वाटतं की नाही थर्ड पार्टमध्ये सिद्धूला घ्यावा. सो मला वाटतं की मी छान प्रामाणिकपणे काम करत राहणं प्रत्येक सिनेमात, हा माझा ह्या सिनेमामध्ये मिळाला टेकअवे आणि ती पॉझिटिव्हिटी आहे, नॉस्टॅल्जिया आहे. आणि दुसरं काय विचारलंस तू मल्टी स्टार, तर मला वाटतं की मी असं नाही निवडत, मी काम निवडतो.
मल्टी स्टार सिनेमे.
मी म्हणजे बालभारती सिनेमा, मी नितीन सरांना सांगितलं सर जेव्हा तुम्ही पिक्चर कराल तेव्हा मी रोल करेन, कारण ती गोष्ट मला आवडलेली. मी ड्रीम ऑल नावाची फिल्म केली सूरज मुळेकरची, मी आणि ने नेहा जोशीने, तर तो विलन आहे मी आणि क्रूर विलन आहे तो, खूप निर्दयी. तर त्यांनी जेव्हा ऐकवलं तर मला बोललो तू कधीही फिल्म करशील तर मी करेन. तर मला असं वाटतं ना की म्हणजे ह्या सगळ्या मातब्बर कलाकारांबरोबर काम करायला खूप बरं वाटतं. जास्त करून भरत सरांबरोबर काम केलं आणि भरत सरांसारखा माणूस माझ्या आयुष्यात असल्यामुळे तर मी आणखीन छान काम करू शकतो. आणि आपण खूप वेळा बोललोय पण भरत सर ते नेहमी सपोर्ट करत असतात, त्यामुळे उलाढाल असेल जिथे सगळे आहेत पण आपल्या कॅरेक्टरची मजा आहे. सो मी हा विचार करत नाही मल्टी स्टार, म्हणून ह्या सगळ्यांबरोबर मला काम करायची संधी मिळते. तर प्रत्येक सिनेमा हा पहिला सिनेमा मिळाल्यासारखंच काम करतो. त्यामुळे इथला पण मी Ye Re Re Paisa तीन पण तसाच केला आहे आणि तो सन्नी आवडेल म्हणजे लोकांना असं वाटतं.
वा. अ, शेवटचा प्रश्न की महेश मांजरेकर पासून ते आता शिवराज वायचळपर्यंत बरं म्हणजे एवढ्या दिग्दर्शकांबरोबर काम केल्यानंतर अ, कोणाबरोबर जास्त कम्फर्टेबल आहेस की अरे ह्याच्याबरोबर आपण रेस्ट ऑफ लाईफ सिनेमा करू शकतो?
सगळ्यांबरोबर उलट मला वाटतं की प्रत्येकजण काहीतरी देतो. देवेंद्र सरांनी नाटकात जो कॉन्फिडन्स दिला तो केदार सरांनी मला सिनेमात दिला. म्हणजे तू बघित असशील अगोदरचे सगळे सिनेमे जत्रापासून सगळे की सुट सुट ए असं काही तिरक्या होता सिद्धार्थच्या तो सुटतोच आहे. मग त्या त्या पीचला एकदम असं ते इक्विलायझर सारखं ना ट्यून केलं महेश सरांनी की तो असाही लागू शकतो, असाही लागू शकतो, उस्मान पारकर सगळे हाही लागू शकतो, असं ते त्यांनी करत गेलं. त्यामुळे प्रत्येक दिग्दर्शकाने काहीतरी दिलंय मला. आणि शिवराज वायचळपर्यंत म्हणून की म्हणजे गजेंद्र अय्यर सरांबरोबर काम केलंय मी. नवीन मला नवीन दिग्दर्शकांबरोबर काम करायला आवडतो. काय काय लोक अशा अशा गोष्टी घेऊन येतात ना यार, टेक्निकली सॉलिड, म्हणून मला वाटतं हे कसं होणार आहे. मग ते प्रॉपर स्टोरी बोर्ड वगैरे करतात. एकाने तर एकाने तर मला माझाच फोटो फुल सिक्स पॅक चेस्ट बायसेप बिसेप करून असा ए आयमध्ये करतात ना, मग दादा अशी बॉडी करून आपलं पिक्चर करायचं. बोललो भाई अशी बॉडी होणार आहे का, असं होतं ना आपलं हे. नाही नाही, तर मला असं वाटतं की या प्रत्येक दिग्दर्शकावर काम करायला आवडेल. शिवराज वायचळ, क्षितिज पटवर्धन उत्तर उत्तम दिग्दर्शक आहे. ह्या सगळ्यांबरोबर रेस्ट ऑफ लाईफ काम करायला आवडेल. आणि मी माझं हेच असतं की मी हे नाही बघत की तो काय कॅरेक्टर आहे, म्हणजे ती काय लेंथ नाही बघत, ती स्ट्रेंथ बघतो. छोटा ते छोटा पण आपण असायला पाहिजे. मला सिनेमाचा भाग व्हायला आवडतं. मग त्यातून जर छान झालं तर झालंच ना. म्हणजे तर मी शिव एक सिनेमा केला आहे, मी हजार वेळा शोले पाहिलेला माणूस, तो त्यात पण सोनलताई मॅम आहेत, दिलीप प्रभावळकर सर आहेत. तर मग माझं हे लॉजिक आहे प्रत्येक सिनेमा करण्यामागचं. मला दिलीप सरांबरोबर काम करायला मी तर मी करतो, रोल कुठला त्यांच्यावर आहे ना, चला करूया. तर माझा टेक माझा थॉट हा असतो की मला त्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करायचं, रोल कुठलाही द्या. आणि मी जरी असा हे असलो तरी खूप विद्यार्थी म्हणून काम करतो. काय होय, हे हवंय का, हे नको आहे, नको चला. म्हणजे म्हणजे थांबायचं नाही तर सांगायचं झालं तर ना, तो जो चहा आणतो हा सीन आहे ना, तो शिवराज सरांना मी ते घेऊ का पटकन, कारण सिंग साऊंड होतं ना, तर आधी नको नको नको, पण तो निघून गेला चटकन.
हा हा हा.
तर असं वाटतं घ्यावं असं, कधी कधी नाही वाटतं. पण मला वाटतं दिग्दर्शकाच्या आणि रायटरच्या बरोबर काम केलं ना ॲक्टरने, तर त्याला कॅरेक्टर मिळतं आणि ते ती डेप्थ मिळते. ये रे रे पैसामध्ये खूप गोष्टी सुच काही काही सांगायचं, दादा असं करू तसं करू, मग दादा म्हण संजू दादा म्हणायचे ठीक आहे सध्या एवढंच कर. तर कारण ना तो एडिट पॅटर्न आहे ना ये रे रे पैसा तीनचा, तू बघशील ते आता फिल्म ज्या पद्धतीने, तर ते एक इथे शॉट लागला की इथे शॉट आहे, मग इथे शॉट आहे, त्यामुळे ते तेवढ्याच करायचं. पण त्यातही मजा करण्याचा प्रयत्न मी करणार, त्यातही मजा करण्याचा प्रयत्न केला आहे, जो अठरा जुलैपासून तुम्हाला दिसणार आहे.
खूप thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुला. तर अठरा जुलैला Ye Re Ye Re Paisa तीन हा सिनेमा येतोय, तर सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. Thank you.
Thank you.